नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024साठी मी नीला बर्वे सिंगापूरहून काळ आला होता पण वेळ आली नव्हती या स्वलिखित Lalit लेखाचे अभिवाचन करीत आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. घरच्यांना बोलवून घ्या, कंडिशन सिरियस आहे. अर्धवट गुंगीत असलेल्या माझ्या कानावर हे शब्द पडले, त्याही अवस्थेत Tharar ले. मुले किती घाबरतील. बरोबर 11 वर्षापूर्वीची गोष्ट. शाखा प्रमुख म्हणून माझी नियुक्ती गोव्यातील ग्रामीण क्षेत्रातील वाळपई या शाखेत झाली होती. 8-9 हजार वस्ती असलेले, निसर्गाचा वरदहस्त असलेले, हिंदू मुस्लिम एकोप्याने राहत प्रगती करीत असलेले गाव. येथून सर्व बाजूने छोटी छोटी गावे आणि तेथील लोकांना बाजारहाट, बँक, आरोग्यसेवा यासाठी सर्वात जवळचे ठिकाण म्हणजे वाळपई. अत्यंत साधे कष्टाळू लोक. नवे मॅनेजर बाईली आयली म्हणत भेटायला बघायला कित्येक जण आले. शाखा मात्र सर्वचदृष्ट्या दयनीय अवस्थेत माझ्याकडे आली. स्टाफ मात्र अत्यंत चांगला आणि सहकार्यासाठी सदैव तत्पर तत्पर. असंख्य अडचणीतून मार्ग काढीत उत्तम कस्टमर सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करीत होते. ग्राहकांनाही फरक कळत होता. गावात खूप मान मिळत होता. पण काम करताना आव्हाने होतीच. 2 वेळा शॉर्ट सर्किट होऊन आग लागली होती. हेड ऑफिसला सर्व कळवून वायरिंग तातडीने बदलण्याची परवानगी मागितली होती. काही महिने झाले तरी सँक्शन लेटर आलं नव्हतं. मात्र परवानगी घेऊन एक्स्टिंग्विशर कसे वापरायचे याचे ट्रेनिंग तज्ज्ञांकडून सर्व स्टाफला दिले होते. 6 जुलै 2013 शनिवारी सर्व स्टाफ घरी गेला. मी नेहमीप्रमाणे व्हिजिट्स आटपून पेंडिंग कामे करीत एकटीच बसले होते शाखेत. साधारण 8च्या सुमारास ATMमधून वॉचमन मॅडम आग असे ओरडत धावत आला. मी धावतच गेले तर एका ATMच्या वरच्या वायर्सना मोठी आग लागली होती. मी तशीच धावत धावत शाखेत आले आणि मेन स्विचेस बंद केली, कारण वायरिंग शाखेतूनच गेले होते. तसेच काळोखात धावलो आणि वॉचमनकडून फायर एक्सटिंग्विशर काढून ATM रूममध्ये पळत आलो. त्याला उघड रे म्हणून सांगत असताना आगीने उग्र रूप धारण केलेले पाहून तो पळून गेला. क्षणभर स्तंभित झाले खरी, पण पुढच्या क्षणी खूप जोर लावून मी त्याची पिन काढली आणि आगीवर फवारा मारताच तो प्रचंड जाळ दुसऱ्या बाजूने झापकन खाली आला. ते पाहून थांबले, कारण त्यामुळे मशीन पेट घेण्याची शक्यता होती. 2 ATMच्या मध्ये दोन्हीच्या बॅटरीज काही फळ्यांवर एकावर एक होत्या. त्यावर टुणकन उडी मारून वरच्यावरच भराभर फवारे मारू लागले. ज्वाळा कमी होत नव्हत्या आणि मी फवारणी थांबवत नव्हते. ती छोटी रूम पूर्णपणे धुराने भरून गेली.
अखेर माझ्या अथक प्रयत्नांनी ज्वाळा हळूहळू कमी होत पूर्ण शांत झाल्या. धुरामुळे काहीच दिसत नसल्याने कुठेतरी धुकधुकी असेल या शंकेने मी फवारणी काही काळ चालू ठेवले. पूर्णपणे खात्री झाल्यावर शाखेत येऊन अग्निशामक दलाला फोन केला. ते येईपर्यंत हेड ऑफिसमधील अधिकारी आणि AGM यांना कळवले. 10 मिनिटात बंब हजर. त्यांनी सर्व पाहणी करून, "You had done a good job. आम्ही येईपर्यंत ATMमधील बॅटऱ्या पेटून सर्व बिल्डिंगला धोका झाला असता," असं म्हणाले. पहाटे जाग आली तर उठताच येईना. गावात एकमेव हॉस्पिटल असलेल्या डॉक्टरांना फोन केला. ते लगेच आले. इंजेक्शन देऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यास सांगितले. तेथे डॉक्टरांनी ताबडतोब सलाईन लावले, पण खोकल्याची ढास प्रचंड होती. इंजेक्शन दिल्यावर गुंगी आली, पण थोड्या वेळातच माझे हातपाय गार पडू लागले. मास्क न वापरता एक्सटिंग्विशरमधून मारलेले फवारे आणि बराच काळ त्या धुरातच राहिल्याने गॅस फुफ्फुसात खूप वेळ राहिल्याने ही वेळ आली होती. काही काळाने डॉक्टरांनी सिरियस म्हणून जाहीर केले. स्टाफने मुलाला फोन केला, तो सिंगापूरला आणि त्याचा पासपोर्ट व्हिसासाठी ऑफिसमध्ये दिला गेलेला, त्यामुळे तो येऊ शकत नव्हता. मुंबईला प्रचंड पाऊस पडत होता. विमानसेवा, ट्रेन्स बंद. त्यामुळे प्रयत्न करूनही भाचा येऊ शकला नाही. मात्र भर पावसात गावकऱ्यांची रीघ लागली हॉस्पिटलमध्ये मला पाहायला, भेटायला. शेवटी डॉक्टरांनी मनाई केली तर मंदिरात प्रार्थना करू लागले, काही मस्जिदमध्ये दुवा मागू लागले. 3 दिवसांच्या डॉक्टरांच्या अथक उपचारांना आणि गावकऱ्यांच्या प्रार्थनेला यश येऊन मी धोकादायक परिस्थितीतून बाहेर आले. खरंच काळ आला होता, पण वेळ आली नव्हती.